नमस्कार मंडळी, माझ्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. फ्रेंड्स, कसे आहेत? बरे असाल अशी मी आशा बाळगते. फ्रेंड्स, आपण खूप दिवसावर रेसिपी टाकतोय. हल्ली मच्छी मिळत नाही मार्केटमध्ये आणि कोळंबी खाऊन खाऊन तेच तेच मेन्यू करून कंटाळा आलेला आहे. मुलांची काहीतरी वेगळी फरमाईश आहे, मम्मी मस्त दा दर्यावरची आता जी फ्रेश कोळंबी येलोवाली ती मला मिळाली, मम्मी दुसरं काहीतरी बनव. तर फ्रेंड्स, मी एकटीच बनवून का खाऊ, तर मला असं वाटलं की मी माझ्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांनाही काहीतरी नवीन करून दाखवण्याची माझी इच्छा आहे. सो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ना कोळंबीचे पकोडे किंवा कटलेट्स बनवून दाखवणार आहे. वेळ वाया न घालवता मी तुम्हाला लगेच त्याची इन्ग्रेडियंट्स, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि ती रेसिपी कशी बनवायची ते मी दाखवते. मला कुकिंगची फार आवड आहे, नवनवीन काहीतरी पदार्थ बनवण्याची माझी नेहमी तयारी असते. तर फ्रेंड्स, आपण जाणून घेऊया त्यासाठी काय काय लागतं. आणि फ्रेंड्स, हे पकोडे बनवता बनवता तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बरेचसे हे जे श्रावणामधले जे काही रेसिपीज आहेत ते तुम्हाला लवकरच मी दाखवणार आहे. तर नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. सो फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज और माझे व्लॉग्स आवडले तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, इथे मी कोळंबी पूर्ण स्वच्छ करून घेतलेली आहे, त्याचं वरचं कवच काढून घेतलेलं आहे आणि ते पुढे मी त्याचा चॉपिंग करून खिमा करणार आहे. चवीनुसार मीठ वापरणार आहेत. इथे मी थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, ओला मसाला करणार आहे, हिरवा ओला मसाला, दोन तीन काड्या पुदिना घेतलेला आहे, थोडासा लसूण चार पाच पाकळ्या, आल्याचा एक तुकडा, दोन मिरच्या. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तुम्ही त्याच्यामध्ये मिरच्या ॲडिशनल करू शकता. एक मोठा कांदा मी बारीक बारीक कापून घेतलेला आहे आणि इथे थोडीशी थोडीशी नाही म्हणता येणार, पण कोथिंबीर जितकी जास्त तेवढं चव जास्त चांगली येणार. आणि एक लिंबू मी इथे घेतलेला आहे. सो फ्रेंड्स, ह्याचं मी पूर्णतः एक ओलं वाटण करून घेणार आहे आणि पुढे जाऊया आता आपण काय करायचं ते. कढीपत्ताही मी इथे पेस्ट करण्यासाठीच टाकणार आहे, पुदिनाही मी त्यासाठीच वापरणार आहे, कारण मग असं जर दाताला लागलं की मग ते खाऊसं वाटत नाही मुलींना. अशा प्रकारे हे ओलं वाटण रेडी आहे. आता पुढे दाखवते मी काय करणार आहे ते आणि काय काय अजून साहित्य लागणार आहे थोडंसं, ते तुम्हाला मी पुढे दाखवते. हां मंडळी, आता ही कोळंबी जी आपण साफ करून ठेवलेली होती ह्याचे मी छोटे छोटे पीसेस करते खिम्यासारखं.
आणि त्याच्यानंतर हे आपल्याला गॅसवरती शालो फ्राय करायचं आहे सर्व मिश्रण टाकून, आणि नंतर ह्याचे कटलेट्स बनवायचे आहेत. फ्रेंड्स, आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल घेते. त्या तेलामध्ये आपल्याला हे पूर्ण मसाले आणि जे काही आपण बनवलेलं आहे हे पहिलं फ्राय करून घ्यायचं आहे. प्रथमतः मी कांदा घेते याच्यात. हम्म. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. सुटा झालेला आहे कांदा. आता ह्याच्यामध्ये मी आपण जे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे, पुदिना आणि कोथिंबीरीमुळे खूप चांगलं डार्क ग्रीन असा कलर आलेला आहे. फ्रेंड्स, हे सर्व मसाला तेलावर फ्राय होत असताना ह्याच्यामध्ये मी धणे पावडर एक चमचा, एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळदीची पावडर आणि एक चमचा जिरे पावडर. तुमची जर क्वांटिटी प्रॉन्सची जास्त असेल त्याप्रमाणे तुम्ही हे इन्ग्रेडियंट्स वाढवू शकता. आणि याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठही ॲड करणार आहे. गॅस थोडासा मी बारीक केलेला आहे. आता मसाला आता तेल सोडायला सुरुवात झालेली आहे. तर ह्यामध्येच आपण जे प्रॉन्सचा खिमा घेतलेला आहे तो मी आता ॲड करणार आहे. आता ह्यावर मी झाकण देऊन अगदी दोन तीन मिनटं असंच ठेवणार आहे. प्रॉन्स आपली लवकर शिजते, सो मी आता असंच ठेवणार आहे. एक पाच मिनिटानंतर बघूया. फ्रेंड्स, एक दहा मिनटं मी शिजू दिलेलं आहे.
कोळंबी बऱ्यापैकी शिजलेली आहे. फ्रेंड्स, जर घरी आपल्या पाहुणे यायचे असतील तर चिकन आणि मटन कबाब हे कॉमन झालेलं आहे. अशाही प्रकारचे तुम्ही कबाब किंवा कटलेट्स करून सर्व करू शकता. ही सुद्धा एक छान वेगळी रेसिपी आहे. फ्रेंड्स, आता मी लिंबू साईडला ठेवलेलं होतं ते मी टाकते. कोळंबी शिजण्यासाठी मी लिंबू टाकलं नव्हतं, तर आता आपण हे टाकणार आहोत. मी हात अशासाठी पकडला की ह्याच्यामध्ये सीड पडू नये, बिया त्यात जाऊ नये म्हणून मी एक गाळणीसारखा माझ्या हाताचा वापर केलेला आहे. लिंबूने एक छान सुंदर असं वास आलेला आहे आणि एक वेगळी फ्लेवर येते ह्याच्याने, खूप छान. तर मंडळी, कोळंबी शिजलेली आहे, मी चेक केलेली आहे आणि आता मी गॅस बंद करते आणि पाच ते दहा मिनटं हे थंड होण्यासाठी असंच ठेवते. फ्रेंड्स, आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं थिकनेस येण्यासाठी एक वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे. ऑप्शनला तांदळाची बिरड किंवा पिठी असेल तरीही तुम्ही ते वापरू शकता. आता हे सर्व एकजीव करणार आहे मी आणि ह्याचे आपण छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे आहेत. मी आता हे कटलेट्स शालो फ्राय करणार आहे. नॉनस्टिक फ्राय पॅन मी गॅसवर मांडलेला आहे. तेल तापून द्यायचं आता. फ्रेंड्स, अशा प्रकारे हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. चण्याचं पीठ एकजीव केलेलं आहे. तेल तापल्यानंतर थोडासा मी हाताला तेल घेणार आहे आणि असे थोडेसे बॅटर हातावर घेऊन छोटे छोटे असे वडे बनवणार आहे. तेल तापलेलं आहे. अगदी असे पातळ पातळच करणार आहे, कारण जेवढे जाड कराल तर मग आतमध्ये शिजणार नाही, कारण ह्याच्यामध्ये कच्चा आपण बेसन वापरलेला आहे. बाकी आपलं सर्व मसाला सगळा शिजलेला आहे. मंद आचेवरती शिजवलेले आहेत. एक दोन दोन तीन तीन मिनिटांनी तुम्ही हे फिरवू शकता, म्हणजे करपणार नाही. चांगले गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे ह्याला.
तर फ्रेंड्स, एक पाच ते दहा मिनिटांमध्ये आपले हे वडे तयार झालेले आहेत. पाहताय, खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. मी हे वडे करत असताना माझ्या कोंबड्यांनी मला चांगल्या प्रकारे बॅकग्राऊंड म्युझिक दिलेली आहे. तर मंडळी, जेवायला या. आता माझी मुलंही खूप खुश असणार, कारण त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं बनवलेलं आहे, अगोदरच फरमाईश करून ठेवलेली. सो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ म्हणजे हे आपले कोलंबीचे कटलेट जे बनवलेले आहेत ते कसे वाटले ते मला जरा कमेंटद्वारे कळवा. म्हणजे मलाही काहीतरी नवीन नवीन ह्याच्यामध्ये काय ॲड करता आलं तर मी त्याच्यामध्ये प्रगती करेन. आणि तुमचे मी कमेंट्स वाचते आणि त्याप्रमाणे अजून त्याच्यामध्ये काही सुधारणा करता येतील किंवा नवीन काही व्हिडिओज बनवता येतील तर मी त्याचे प्रयत्न जरूर करणार. सो फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कळवा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. Thank you.